नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sambhaji Patil, Baramati tractors private limited या दालनातून आपल्याकडे अजून एका नवीन शेती अवजाराची माहिती आपल्यासाठी घेऊन येत आहे. हे तुम्ही जे समोर पाहताय हे कामधेनू मल्टीक्रॉप थ्रेशर आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहे. याच्यामध्ये 23 प्रकारची धान्य तुम्ही थ्रेशिंग करू शकताय, मळणी करू शकताय. गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, मका, सरसा, त्याच्यानंतर तीळ वगैरे, हरभरा, ह्या सगळ्या प्रकारची 23 प्रकारची धान्य याच्यामध्ये तुम्ही करू शकता. 12.5 HP ते 35 HPपर्यंतचे सर्व व्हेरियंट याच्यामध्ये उपलब्ध आहेत. कमीत कमी 18 HPपासून मॅक्झिमम तुम्ही 70-80 HPपर्यंतचे सर्व ट्रॅक्टर याला जोडू शकताय. तर याची माहिती आपण घेऊया. याच्यामध्ये कंपनीनं 14 इंची पुल्ली खाली दिलेली आहे. 14 इंची पुल्लीवरती हा ड्राईव्ह रन होतो आणि या ड्राईव्हच्या माध्यमातून ही मेन पुल्ली जी आहे ही पुल्ली फिरली जाते. त्याच्यानंतर तुम्हाला वरती एक 8 इंची पुल्ली दिलेली आहे. 8 इंच्या पुल्लीमधून हे मशीन थ्रेश केलं जातं. त्याच्यानंतर हा ड्रमला थ्रेशिंग करण्यासाठी किंवा आतमध्ये बाकी तुम्ही सुपडी टाईपचे मटेरियल बघत असता किंवा सुपडी टाईपचे मशीन बघताय, तर हे हॉपर टाईपचं मशीन आहे. याच्यामध्ये फक्त तुम्हाला इंटेक करायचं आहे किंवा याच्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला मशीनच्या त्या गव्हाणीमध्ये फक्त मटेरियल टाकायचं आहे, म्हणजे तुम्हाला दाबायची वगैरे काही आवश्यकता येत नाही. तर ह्या पुल्लीच्या माध्यमातून याला ड्राईव्ह दिलेला आहे आणि याच्यामध्ये आतमध्ये रोलर आहे, त्या रोलरच्या साह्याने आतमध्ये मशीन माल घेत असते. ही जी पोझिशन आहे या पोझिशनला तुम्ही इथे बसून याच्यावरती बसून तुम्ही मालवरती टाकू शकताय. तसेच या बाजूला तुम्ही बघताय तर या बाजूला कंपनीनं याच्यामध्ये वेगवेगळ्या तुम्ही जाळ्या चेंज करू शकता, त्याला ग्रिल म्हणतो आपण. आपण याच्यामध्ये जसं तुम्हाला क्रॉप पाहिजे आहे, जसा क्रॉप पॅटर्न करायचा आहे त्या क्रॉप पॅटर्नच्या पद्धतीनं तुम्हाला 2 सुतापासून 5 सूत 7 सुतापर्यंत तुम्हाला जसं मका काढायचा असेल, तुम्हाला भुईमुंग काढायचा असेल, तुम्हाला ज्वारी बाजरी करायची असेल, सोयाबीन करायचं असेल, जे करायचं आहे ती जाळी तुम्ही याच्यामध्ये इझिली चेंज करतोय. हा कटरचा कवर जो आहे तो वर होतो आणि याच्यामध्ये तुम्ही ती जाळी इझिली तुम्ही चेंज करू शकताय. त्याच्यानंतर तुम्ही या बाजूला जे पाहताय हे तुम्ही भुसा वगैरे जो आहे तो भुसा यातून तुम्हाला मटेरियल झाल्यानंतर भुसा इथून बाहेर पडतो. त्याच्यानंतर ह्या बाजूला जे आहे ह्या बाजूला तुमचं जे एक्स्ट्रा जे धान्य झालेलं आहे, जे कोंड्याबरोबर किंवा भुशाबरोबर आलं असतं, ते तुम्ही याच्यातून तुम्ही खाली कशात तरी कलेक्ट करू शकताय आणि परत तुम्ही त्याच्यामध्ये ते टाकू शकताय, जेणेकरून तुमच्या कुठल्याही पिकाची नासाडी होणार नाही. त्याच्यानंतर मागे ह्याला डबल फ्लायव्हील दिलेला आहे. डबल फ्लायव्हीलमुळं त्यामुळं काय होतं की कचरा वगैरे काय राहत नाही आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या मशीनमध्ये मालाची जी ग्रेड आहे किंवा मालाची ज्या क्वालिटी आहे ती क्वालिटी तुम्हाला एक नंबर निघते, जेणेकरून तुम्हाला परत त्याच्यामध्ये धूळ किंवा खडे किंवा इतर घाण कचरा वगैरे त्याच्यामध्ये येत नाही आहे. त्यामुळे इथं डबल ब्लोअरचा कंपनीनं वापर केलेला आहे.
जाळी जर म्हटलं तर तुम्हाला जाळ्या तुम्हाला कंपनी एक्स्ट्रा एक 2 ते 3 जाळ्या याच्या आतमध्ये देत असते. जसं तुमचं क्रॉप पॅटर्न आहे तसं क्रॉप पॅटर्नप्रमाणे तुम्ही ते जाळ्या चेंज करू शकताय. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये खाली जे काही धान्य तयार होईल त्या ठिकाणी तुम्हाला इथे पाटी लावू शकताय आणि या पाटीच्या साहाय्याने तुम्हाला या ठिकाणी धान्य कलेक्ट करायचं आहे किंवा या ठिकाणी पोतं वगैरे लावून तुम्ही या ठिकाणी तळवट वगैरे टाकून या ठिकाणी तुम्ही धान्य कलेक्ट करू शकता. तर अशा ह्या मशीनची माहिती घेत असताना आपल्याला कमीत कमी 18 HP पासून ते 60 ते 70 HP पर्यंतच्या वेगवेगळ्या ट्रॅक्टरसाठी ही मशीन तुम्हाला देता येईल. बहुउद्देशीय बहुपीक मळणी मशीन म्हणून ह्या मशीनला मराठीमध्ये नाव आहे, ज्याने मल्टीक्रॉप थ्रेशर असं याला बोललं जातं. तर ही मशीनसुद्धा तुम्हाला कमीत कमी या मशीनची 1,55,000पासून ते जास्तीत जास्त वेगवेगळ्या टाईपचे जे मॉडेल आहेत ते साधारणतः 3,70,000पर्यंत वेगवेगळे मॉडेल आहेत. तर ह्यालासुद्धा कंपनीने ॲप्रुव्हल लिस्टमध्ये नाव सबसिडीमध्ये याला 50% अनुदानसुद्धा गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अशी कामधेनू मशीनचा फायदा घ्यायचा आहे किंवा खरेदी करायचा आहे त्यांनी निश्चितच खाली दिलेल्या ॲड्रेसवरती किंवा प्रत्यक्ष येऊन भेटा किंवा दिलेल्या फोन नंबरवरती संपर्क करू शकता आणि आपली जी काही अधिक माहिती पाहिजे ती त्याच्यावरती तुम्ही मागवू शकता. धन्यवाद.